हाय गाईज, मी आज तुम्हाला हॉटेल टाईप चिकन कसं बनवायचं ते सांगते. आपण आधी चिकन घ्यायचं आणि त्यात हळद टाकायची. हळद टाकल्यावर आहे ना त्यात मीठ, धना पावडर. आज माझी मैत्रीण आहे ना घरी येणार होती आणि आम्हाला ॲडमिशन घ्यायचं होतं, त्यासाठी मी तिच्यासाठी चिकन बनवत होते. पण काय झालं, त्यात लाईटच आली नाही, आज लाईटच नव्हती. मग मी ते फ्रोझन करायला ठेवलं. सकाळी आणल्या आणल्या मिरची टाकली त्यात, हळद मिरची. खूप चांगलं टेस्टी होतं. तुम्ही ना फ्रोझन करा कधी पण चिकन आणल्यानंतर आहे ना त्याला हळद, मीठ, मिरची पावडर, धना पावडर, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट आणि माझ्याकडं आज लाईट गेल्यामुळे ना मी आलं लसणाची पेस्ट आहे ना नव्हती माझ्याकडं, मग मी तेवढंच जे असेल त्याच्यामध्ये केलं. पण खूप छान भारी चिकन होतं. तुम्ही करून बघता एकदा ट्राय नक्की करा. आणि त्यात मी आता धना पावडर टाकेल ते आणि हे दही टाकायचं. धना पावडर 1-2 चमचे टाकायचे, छोटा 1-2 चमचे. आणि त्यानंतर ते 1 ते 2 तास फ्रोझन करायला ठेवायचं. त्यामुळे ना असं आहे ना ते तर आपण जे चिकन खातो ना ते हे लागत नाही, सॉफ्ट लागतं खाताना. 2 ते 3 चमचे दही घ्यायचं, लिंबू नाही तर दही ऑप्शन दोन्हीपैकी एक घ्यायचं आणि ते ठेवायचं फ्रोझन करायला. आणि तुम्हाला जर दुसऱ्या दिवशी खायचं असेल ना, आदल्या दिवशी आणून जरी फ्रोझन करायला ठेवलं ना ते खूप छान होतं. हे मी आता फ्रोझन करून तसंच ठेवणार आणि त्याच्यासाठी मसाला काढलेला आहे. खोबरं, टोमॅटो, कांदा बारीक चिरलेला आहे आणि तो तर जरा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. तेलामध्ये मी डाळ पण टाकलेली, भाजकी डाळ टाकायची, त्यामुळे ना मिळून येतं भाजी. चवीला आणि त्याच्यामुळं चवीला पण ते टेस्ट छान लागते त्या चिकनची. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि त्यासाठी मी काय केलं, मैत्रिणीसाठी चिकन राईस चिकन केलं. आणि मी दरवेळेस काय करते, चिकन रस्सा चिकन करत असेल, सुक्कं चिकन करत असेल. आणि ह्यावेळेस काय झालं, तर लाईटनी मला खूप प्रॉब्लेम येतो की अशा वेळेस मला वाटलं होतं की आपल्याकडं पाटा वरवंटा असता ना तर माझा स्वयंपाक कधीच झाला असता. असं झालं, सगळा प्रॉब्लेम झाला त्या लाईटमुळे.
मग शेवटी मी आधी रस्सा भाजी टाकून घेतली लगेच. 2 तासानंतर मसाला वगैरे काढून घेतला. हे बघा, टोमॅटो कांदा एकत्र टाकला तरी चालेल आणि त्याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं, मग कांदा लगेच परततो. आता दुसरीकडे आहे ना मी दुसऱ्या साईडला हे केलेलं आहे, कांदा ते परत आहे. तोपर्यंत इकडे मी काय करते आता जिरा राईस करणार आहे इंद्रायणीचा. खूप छान लागतो इंद्रायणीचा राईस. त्याच्यात तमालपत्र टाकलं, जिरा टाकायचे आणि उकळी आल्यावर ना पाणी ओतायचं त्याच्यामध्ये. एक नंबर टेस्ट, तुम्ही करून बघा आणि खाऊन बघा. पण आहे ना जसं जसं पाणी लागेल ना तसं तसं नंतर ॲड करायचं. आता उकळी घ्यायचा आणि त्यात इंद्रायणी राईस धुवून स्वच्छ धुवून टाकायचा आणि उकळी आल्यानंतर आहे ना हा राईस टाकायचा. त्यानंतर आहे ना हे बघा मी तमालपत्र ते टाकलेले ते आणि त्यात पाणी ओतायचं, याला उकळी येऊन द्यायची. आणि एक ते 2 कप तांदूळ घेतले ना तुम्ही तरी होते. आणि जसं जसं पाणी लागेल ना नंतर पाणी टाकलं ॲड केलं तरी चालते, कारण की तुम्ही एकदम जास्त टाकलं ना तर तो खूप भात असा ओलसर असं पाणी सुटल्यागत होतं, त्यामुळं एकदम जास्त पाणी ओतायचं नाही, थोडं थोडं पाणी ओतायचं.
दूध ठेव ना फ्रीजमध्ये, तू आणायला सांग.
मीठ टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं. गॅस मोठा केला मी, थोडा मीडियम. नंतर मंद गॅसवरच आहे ना थोडंसं उकळी आल्यानंतर आहे ना मंद गॅसवरच ठेवायचा आणि झाकण ठेवायचं. मग आता माझा भात रेडी झाला आहे. आता मी त्याच याच्यात आहे ना भाजी टाकते फोडणीला चिकन. तुम्ही कसं करता ते पण मला सांगा. चिकन कढीपत्त्याचं प्रमाण मी जास्त टाकते. कढीपत्ता प्रमाण जास्त म्हणजे वाटण्यात पण टाकते आणि फोडणीला पण टाकते तसा, कारण तसं आपण कढीपत्ता खाल्ला जात नाही ना, आणि तो शरीरासाठी पण चांगला असतो, हीट कमी करतो कढीपत्ता कधी. आणि मग मी आता लाईट नसल्यामुळे ना आलं लसणाची पेस्ट करायला घेतलेली, पण ते आलं लसणाची पेस्ट काय झालं आता लाईट नसल्यामुळं मग मी ते चॉपिंग करून टाकलं असं याच्यावर आलं लसूण फोडणीला. चॉपिंग करायला जरा वेळ लागला थोडासा. पाहू शकता तुम्ही आता.
त्यात आलं लसूण पेस्ट टाक, आलं लसूण पेस्ट नाही, चॉपिंग करून टाक. आता नेहमीची सवय झाली, हळद टाकली. आता मिरची पावडर, कांदा, टोमॅटो. मी ॲक्च्युली ते कांदा टोमॅटो आहे ना सुक्यासाठीच केलेलं होतं, पण आता मसाला वाटलेला नाही, त्यामुळं मग मी ते रस्सा भाजी रस्ता डायरेक्ट मी आता फोडणी देते. दोन्ही पद्धतीने पण करू शकता. तुम्हाला जर आळणी सूप वगैरे पाहिजे असेल ना तर त्यात आधी हे करून घ्यायचं, मग चिकन आहे ना धना पावडर वगैरे टाकून आहे ना थोडासा कांदा टाकायचा, जास्त नाही टाकायचा, थोडा कांदा आणि थोडं टोमॅटो टाकायचं आणि त्यात आलं लसणाची पेस्ट नाही तर आलं लसूण चॉपिंग करून टाकायचं. आता मी ना हे डायरेक्ट फोडणीला देते, कारण की मी माझ्याकडं आता बारीक करायला मसालाच नाही आहे ना, त्यामुळं मग का मसाला गरम मसाला टाकलेला आहे मी. आणि माझ्या बहिणीने ना माझ्यासाठी ना कांदा मसाला आणला तयार केलेला, मग मी तो कांदा मसाला पण त्यात ॲड केला. खूप छान झाला तो कांदा मसाला. ते फ्रोझन केलेलं चिकन मी त्यात टाकलं, खूप भारी झालं होतं तुम्हाला सांगू का. चवीला आहे ना, म्हणजे मला आधी ती फॅक्टच माहीत नव्हती की कशामुळं ते एवढं चिकन हॉटेलमधलं सॉफ्ट लागतं, पण मी ही पद्धत करून पाहिली, तुम्ही पण करून पहा. इझिली असं चिकन वगैरे असं हे होतं. हे बघा किती छान कलर आला चिकनला. ते झाकण ठेवलं मी आणि चिकन आहे ना नंतर गरम पाणी टाकायचं, ओलं थंड पाणी नाही टाकायचं त्याच्यामध्ये. मीठ टाकलं मी आधी पण फ्रोझन करताना मी मीठ टाकलं होतं, नंतर मीठ टाकलं अजून मसाला वगैरे टाकल्यामुळे त्याला मीठ लागतं अजून. थोडं वाफेवर हे करून दिलं. आता मग त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं, गरम पाणी, जरा कोमट पाणी. एका साईडला मी ना भाकरी करून घेणार आहे, म्हणजे दोन्ही पण पटपट झालं ना. हे बघा, पाहू शकता कलर किती सुंदर आला. गरम पाणी उकळलेलं पाणी टाकलं त्यात आणि त्याच्यावर आता झाकण ठेवते मी. हलवून घ्यायचं सगळं व्यवस्थित. बघा नंतर खूप छान तरी वगैरे येते. ज्याला तरी वगैरे आवडत नसेल ना त्यांनी तेल वगैरे थोडंसं टाकायचं, जास्त नाही टाकायचं. कमी तेलात पण छान लागते भाजी. मी काय केलं, ही भाकरी केल्यात ना त्या साईडला भाकरी केल्या आणि ते बाजरी थोडं बाजरीचं पीठ घेतलं पाण्यामध्ये ते आणि ते त्याच्यामध्ये टाकलं, कारण की जरी मी मसाला वाटून नाही टाकला ना तरी त्याला टेस्ट येते त्याच्यामुळे आणि मिळून पण येतं अजून बाजरीच्या पिठामुळे.
हे बघा, मसाला मी काढलेला आहे एवढा, लसूण वगैरे आता त्यातच घेतलेले आणि ते वाटायचं ते मिक्सरमध्ये. आता याला बघा किती छान कलर आला आहे, तरी वगैरे आलेली. एक साईडला मी भाकर करते, बाजरीची भाकर. जिरा राईस पण झाला आहे, मी तो तुम्हाला दाखवलंच नाही जिरा राईस ॲक्च्युली, पण जिरा राईस पण छान होतो. जसं जसं आहे ना जिरा राईसला कसं असतं, जसं जसं लागेल तसं पाणी ओतायचं. नेक्स्ट टाईम तुम्हाला ना जिरा राईसची मी ही रेसिपी दाखवेल, इंद्रायणीच्या जिरा राईस.